गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिपिक या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याला उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. एक्झाम कधी असणार आहे, त्याचा सिलेबस काय, अभ्यासक्रम याविषयी सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेविषयी नवीन अपडेट वेळोवेळी मिळत जातील. ठीक आहे, आपण पाहूया मुंबई महानगरपालिका दोन हजार चोवीस यामध्ये यावर्षी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाला आपण कार्यकारी सहाय्यक म्हणून म्हणतो. यामध्ये एकूण एक हजार आठशे सोळा पदे प्रसिद्ध झालेले आहेत. या एक हजार आठशे सोळा पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण सर्वप्रथम पाहणार आहोत ही परीक्षा टीसीएस घेणार आहे का आयबीपीएस मार्फत घेण्यात येणार आहे. तर ही परीक्षा आयबीपीएस मार्फत घेण्यात येणार आहे. या परीक्षेचा पॅटर्न कोणता आहे, कोणते सब्जेक्ट आहे याविषयी आपण पाहूया. यामध्ये दिलेला आहे कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक, त्यालाच आपण क्लर्क या नावाने ओळखत होतो. यामध्ये बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होणार आहे. वस्तुनिष्ठ म्हणजे एमसीक्यू स्वरूपामध्ये. ठीक आहे, पदवी परीक्षेच्या दर्जाचा समान राहील. जो अभ्यासक्रम आहे आपल्याला पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान, परंतु त्यापैकी मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिका दर्जा उच्च माध्यमिक शाळांत परीक्षा म्हणजे एच एस सी बारावीच्या दर्जाचा राहणार आहे, मराठी आणि इंग्रजी या विषयापुरता. बाकी सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. पाहूया आपण परीक्षेमध्ये एकूण चार विषय महत्वाचे सब्जेक्ट आहेत, चार, मराठी, इंग्रजी, सामान्य, त्याला आपण जीके असे म्हणतो, आणि शेवटचा आहे बौद्धिक चाचणी. तर प्रत्येकी यामध्ये मराठी भाषा व व्याकरण असणार आहे. पहिला सब्जेक्ट आहे, पंचवीस प्रश्न असणार आहे, एकूण गुण पन्नास, एका एक प्रश्न दोन मार्कासाठी विचारण्यात येणार आहे. सेकंड सब्जेक्ट आहे इंग्रजी भाषा व व्याकरण, पंचवीस प्रश्न असणार आहेत, पन्नास मार्क. परीक्षेचं माध्यम आहे मराठीचं मराठी आणि इंग्रजीचं इंग्रजी राहणार आहे. त्यानंतर तिसरा सब्जेक्ट आहे सामान्य, यालाच आपण जीके असे म्हणतो. यावरती पंचवीस प्रश्न असणार आहे, पन्नास मार्काकरिता मराठी माध्यम असणार आहे. जीके मध्ये सर्व विषयांचा समावेश असणार आहे. मराठी इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, ग्रामपंचायत, ग्राम प्रशासन यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर शेवटचा जो टॉप आपला सब्जेक्ट आहे बौद्धिक चाचणी, यावर पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला विचारले जाणार आहेत. परीक्षेचं माध्यम असणार आहे मराठी. तसेच कालावधी दिलेला आहे आपल्याला शंभर मिनिटाचा कालावधी असणार आहे परीक्षेकरिता. यामध्ये दिलेला आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागामार्फत जो जी आर प्रसिद्ध झालेला होता चार मा चार मे दोन हजार बावीस त्या तरतुदीनुसार गुणवत्ता यादी अंतर्गत अंतर्भाव करण्याकरिता उमेदवारांनी परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे, क्वालिफाय सांगितलेलं आहे आपल्याला पंचेचाळीस टक्के मार्क पडायला पाहिजे. तर कालच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता एक हजार आठशे शेहेचाळीस पदे आहेत. मोठी सुवर्ण संधी आहे आपल्याकरिता. या सुवर्ण संधीचा सगळ्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करायची. यामध्ये आपण पाहिलेले आहे सब्जेक्ट कोणकोणते, मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. वैशिष्ट्ये आहेत आपल्या बॅचचे. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास राहणार आहे. लेक्चर मिस जर झाले तर तुम्हाला आपल्या टाइम सोयीस्कर नुसार अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहता येणार आहे. तसेच नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाणार आहे. जे मागच्या एक्झाम झालेल्या पीवायक्यू प्लस एमसीक्यू स्वरूपामध्ये प्रश्न आपण पाहणार आहोत. सर्व परीक्षेच्या ई नोट्स, ई बुक स्वरूपामध्ये मोफत मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना मोफत असणार आहे. बॅचचा कालावधी असणार आहे सहा महिने. फक्त आपल्याला फी आकारण्यात आली पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्याकरिता आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. जो तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठीक आहे, आपण आता नेक्स्ट पाहूया. सिलेबस वगैरे पाहिलेला आपण मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी आणि जीके यावरती तुम्हाला पंचवीस पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे मार्काकरिता विचारले जाणार आहेत. सामान्य ज्ञान या विषयामध्ये सविस्तर मध्ये सविस्तरपणे दिलेला आहे. यामध्ये काय काय असणार आहे अंतर्भूत प्रश्न, बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहे. तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य, त्या जिल्ह्याविषयी, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर आणि चालू घडामोडी या विषयाचा या मध्ये अंतर्भाव केला जाणार आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणीचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षेप्रमाणे असणार आहे. मौखिक चाचणी म्हणजे इंटरव्ह्यू घेतला जाणार नाही. फक्त तुम्हाला परीक्षेमध्ये दोनशे पैकी किती मार्क पडणार, टॉपर एकशे सत्तर एकशे ऐंशी मार्क पडले तुमचं सिलेक्शन हमखास होणार आहे. इंग्रजी भाषा व व्याकरण या ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेमधनं घेण्यात येणार आहे. याचा दर्जा बारावी चा राहणार आहे एच एस सी चा. तसेच मराठी भाषा आणि व्याकरण मराठी माध्यम असणार आहे परीक्षेचा, त्याचाच पण दर्जा बारावी ठेवण्यात आलेला आहे. कार्यकारी सहाय्यक आपलं पूर्वीचं नाव लिपिक, त्यालाच आपण क्लर्क म्हणतो. एमसीक्यू स्वरूपामध्ये ऑनलाईन परीक्षा आयोजित केली जाणार आहे. आयबीपीएस मार्फत घेतली जाणार आहे. ज्या गुणाच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे. त्यामध्ये काय काय रेफरन्स रेफरन्स दिलेले आहे, ज्यामध्ये पदवी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. सेम जर मार्क पडले विद्या कॅन्डिडेटला तर पदवी परीक्षेमध्ये डिग्रीमध्ये ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहे त्याला प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. तसेच उपरोक्त प्रमाणे गुण समान जर असेल तर पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास सेकंड जो प्रकार दिलेला आहे कोणत्या दिनांकामध्ये उत्तीर्ण झालेला आहे त्या उमेदवाराला प्राधान्यक्रम असणार आहे. तसे उपरोक्त आणि ब जो नियम दिलेला आहे त्यानुसार समान जर असला तर उमेदवाराच्या वयानुसार प्राधान्यक्रम ठरवला जाणार आहे. ज्या विद्यार्थ्याचं वय जास्त आहे त्याला त्याचं सिलेक्शन असणार आहे. वयाच्या ज्येष्ठ उमेदवाराचा क्रम वरती असेल. ठीक आहे. तसे उपरोक्त ब आणि क निकष लागू नये उमेदवाराचा गुणानु गुणवत्ता क्रम समान येत नसेल तर त्याच्या गुणवत्ता क्रम त्याच्या आडनावाच्या आद्याक्षरानुसार म्हणजे अल्फाबेटिकली ज्याचा अगोदर नाव असेल, आडनाव असेल त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे, निश्चित करण्यात येणार आहे. नंतर दिलेला आहे एमसीक्यू स्वरूपामध्ये आधारित परीक्षामध्ये अनिवार्य कालमर्यादेचा विभागाचा समावेश करण्यात आलेला आहे. शंभर मिनिटाचा कालावधी असणार आहे. संगणकावरती ऑनलाईन एक्झाम आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, तर आपल्या डबल अकॅडमी मध्ये विविध कोर्सेस आहे, यावरती रक्षाबंधन निमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे पन्नास टक्के. यामध्ये जे कोर्सेस आहेत, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर दोन हजार चोवीस करता यामध्ये आयसीडीएस विषयाचा सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच असेल किंवा एएनएम बॅच किंवा जेएनएम बॅच, संभाजीनगर नाशिक या महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्स या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसे प्रयोगशाळा बॅच किंवा डीएसएफएल बॅच असेल, या सर्व कोर्सेस वरती आपल्याला पन्नास टक्के ऑफर दिलेली आहे. पन्नास टक्के फक्त फी आकारण्यात आलेली आहे. सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तसेच अकॅडमीला जॉईन होण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती तुम्ही क्रम कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ यावरती कॉल करून तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे परत एकदा धन्यवाद आणि अकॅडमीशी जॉईन करण्याकरिता जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती सर्व विद्यार्थ्यांनी संपर्क करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, तसेच ऍप डाउनलोड करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला ऍप आपले जे कोर्स आहे त्याविषयी डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. ठीक आहे, thank you.